नमस्कार, मी Vinayak Pachlag आणि स्टोरीटेलच्या Youthful Talks या आमच्या विशेष पॉडकास्टमध्ये तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा स्वागत. आणि आज आपण एका इंटरेस्टिंग व्यक्तीशी गप्पा मारणार आहोत. माझ्याबरोबर रेकॉर्डिंग स्टुडिओमध्ये आहेत जयवंत पाटील. Jaywant, welcome.
Thank you.
Jaywant हे शिक्षणानं इंजिनियर आहेत, पण ते आता द ऑरगॅनिक कार्बन नावाची कंपनी चालवतात आणि ज्याच्यामधून वेगवेगळे ऑर्गॅनिक प्रॉडक्ट्स ते विकतात, ज्याच्यामध्ये दूध आहे, इतर दुग्धजन्य पदार्थ आहेत आणि बरेच स्टॉक किपिंग युनिट्स आता त्यांनी वाढवलेत. तर एक इंटरेस्टिंग स्टोरी आज त्यांची आपण समजून घेणार आहोत. इंजिनिअरिंग, मग I टीमधला जॉब, मग या सगळ्याकडं कसं यायचं, मग शेतीत येणं आणि मग त्याचं पुन्हा कंपनीमध्ये रूपांतर करणं, या सगळ्याबद्दल आपण जयवंतशी आज गप्पा मारणार आहोत. जयवंत, मला सांग की पहिल्यांदा इंजिनिअरिंग दोन हजार सातला तू पासआउट झालास आणि आज आता चौदा वर्षानं ऑर्गॅनिक क्षेत्रातला व्यवसाय करतोस. तर हा प्रवास कशामुळे झाला आणि कसा झाला?
ओके, जसं तू म्हटलंस, मी दोन हजार सातला इंजिनिअरिंग पास आउट झालो. सो मी एका मध्यमवर्गीय कुटुंबातून येतो आणि कुणात मध्यमवर्गीय कुटुंबातून चांगली नोकरी मिळणं, चांगलं घर घेणं आणि सेटल होणं हेच स्वप्न माझं पण होतं. दोन हजार सातमध्ये मी जेव्हा पासआउट झालो, मी माझं कॅम्पस सिलेक्शन झालं, मी के पी I टीमध्ये माझा पहिला जॉब मिळाला. It was like dream come true.
बरोबर.
पण जॉब करण्यानंतर सुरू केल्यावर एक वर्ष दीड वर्षामध्येच मला असं वाटायला लागलं यार की हे मी आयुष्यभर करू शकणार नाही कदाचित. एक व्हॅक्यूम सारखं मला वाटत होतं. त्याची कारणं वेगवेगळी आहेत, पण I was clueless की मग हे नाही तर काय, दुसरं काय करू शकतो मी. आणि मग त्याच दरम्यान मग पुण्यामध्ये मी वेगवेगळ्या माणसांना भेटायला लागलो, वेगवेगळ्या क्षेत्रातल्या. पुण्याचा तो एक ॲडव्हान्टेज आहे की तिथे आपल्याला एक्सपोजर ज्याला हवं आहे त्या पद्धतीचं मिळू शकतं जर इच्छा असेल तर.
हो,
आणि त्या दरम्यानच्या काळात मला अभय बंगांच्या निर्माण ह्या इनिशिएटिव्हबद्दल कळलं आणि ते खूप इंटरेस्टिंग वाटलं, कारण की तो एक इंटरव्ह्यू मी जो बघितला अभय बंगाचा, त्याच्यात त्यांनी निर्माणचं त्यांचं ध्येय सांगितलं की ध्येय चाचपडत असलेल्या यूथला ध्येय मिळवण्यासाठी किंवा अर्थपूर्ण जीवनाचा शोध ही निर्माणची टॅगलाईन आहे आणि त्याच्यासाठी आम्ही मदत करतो.
सांगितलं होतं.
आणि मी तेच बघत होतो. निर्माणची प्रोसेस, निर्माणमध्ये सिलेक्ट होण्याची प्रोसेस तशी खूप कठीण आहे, पण सुदैवाने मला तिथे जाण्याचा चान्स मिळाला.
हो.
आणि दोन हजार आठ आणि दोन हजार नऊ हे दोन वर्ष जे मी निर्माण थ्रू गडचिरोलीमध्ये घालवलीत, त्याच्यातून एक आयुष्याकडे बघण्याचा वेगळा दृष्टिकोन मिळाला. आणि निर्माणमध्ये वेगवेगळ्या क्षेत्रातली वेगवेगळे स्टॉलवर्ड्स लोक येतात अशा, आणि अशा लोकांचं एखादं व्याख्यान किंवा एखादा व्हिडिओ ऐकणं वर्सेस त्यांच्यासोबत महिनाभर राहणं ह्याचा खूप वेगळा इम्पॅक्ट पडतो.
Sample complete. Ready to continue?